नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे ना तो खूप जास्त महत्त्वाचा आहे, पहिल्यांदा लक्षात ठेवा. पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केटमध्ये खूप जोरदार सेलिंग सुरू आहे. मार्केटसाठी खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, पण ह्या सर्व गोष्टी असताना देखील आजच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये एक जबरदस्त ट्रेडिंग सेशन झालेलं आहे. विशेषतः मिड कॅप इंडेक्स असतील, स्मॉल कॅप इंडेक्स असतील, निफ्टी I T असेल, बँक निफ्टी इंडेक्स असेल, या सर्व इंडेक्समध्ये आज पॉझिटिव्ह क्लोजिंग होताना दिसून आले. विशेषतः सेन्सेक्स जर विचार केला तर सेन्सेक्स हा ऐंशी हजार सहाशे चारला क्लोज झाला आहे. निफ्टी देखील खूप इम्पॉर्टंट लेवल होती चोवीस हजार पाचशे या लेवलच्या वरती निफ्टी इंडेक्स देखील क्लोज झालाय. ऑलमोस्ट ब्रॉडर मार्केटचा जर विचार केला तर हे दोन्ही इंडेक्स जवळपास वन पर्सेंटच्या आसपास आज पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आलेत. मित्रांनो, मार्केटमध्ये रिव्हर्सल होणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये पाठीमागच्या सहा आठवड्यापासून कन्सिस्टन्सी बेसिसवर सेलिंग आहे आणि हे सेलिंग आजच्या ट्रेडिंग सेशनला आपल्याला कुठं ना कुठं थांबताना दिसून आले. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनचं जर एक वैशिष्ट्य बघितलं तर पब्लिक सेक्टरमधल्या बँक्स ज्या आहेत यामध्ये जबरदस्त रॅली आजच्या ट्रेडिंग सेशनला दिसून आली आहे आणि ह्या रॅलीमुळेच खरं तर मार्केटचा मूड आणि माहोल जो आहे तो आजच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला बदललेला दिसून येतोय. त्याचबरोबर सेन्सेक्समध्ये जर बघायचं झालं तर टाटा मोटर्स असेल, ट्रेंट असेल, एस बी आय असेल, अल्ट्राटेक सिमेंट असेल, लार्सन आणि टर्बो असेल, यासारख्या स्टॉकमध्ये देखील एक चांगली तेजी जी आहे ती आजच्या ट्रेडिंग सेशनला आपल्याला स्क्रीनवर येताना दिसून आले. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटच्या दृष्टीनं अजून एक सेंटिमेंट खूप चांगला होता. विशेषतः हा सेंटिमेंट आल्यानंतरच मार्केटचा मोड आणि माहोल जो आहे तो आजच्या ट्रेडिंग सेशनला बदललेला तुम्हाला दिसून येतोय. मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल ना तर हा डेटा तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला लॉंग टर्ममध्ये कन्सिस्टन्सी बेसिसवर वेल्थ क्रिएट करायचे असेल, इन्फ्लेशनला बीट करायचं असेल आणि तुम्हाला जर तुमची स्वप्न पूर्ण करायचं असतील ना तर त्यासाठी म्युच्युअल फंड हे one of the best investment destination आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि ह्याचाच पार्ट आज आम्पीनं एक खूप महत्त्वाचा जुलै महिन्याचा म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटचा डेटा रिलीज केला. मित्रांनो, हा जर डेटा बघितला ना तर अक्षरशः शॉकिंग डेटा आहे. जुलै महिन्यामधला म्युच्युअल फंडचा जो इन्फ्लो आहे हा अठ्ठावीस हजार चारशे चौसष्ट कोटी रुपयाला जाऊन पोहोचलाय. तो जून महिन्यामध्ये सत्तावीस हजार दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयाला होता. म्हणजे या ठिकाणी जर बघायचं झालं तर चार टक्क्यापेक्षा जास्तीची वाढ जी आहे ते एस आय पी इन्फ्लोमध्ये झालेली दिसून येते. त्याचबरोबर नवीन एस आय पीचं रजिस्ट्रेशन जर बघायचं झालं तर जुलै महिन्यामध्ये तब्बल अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार एस आय पी नवीन रजिस्टर्ड झालेल्या दिसून येतील. त्याचबरोबर इक्विटी म्युच्युअल फंडचा जर विचार केला तर यामधला इन्फ्लो देखील जबरदस्त रेकॉर्ड लेवलला जाऊन पोहोचलेला दिसून येतोय. इक्विटीमधला जुलै महिन्याचा फक्त इन्फ्लो किती आहे माहिती आहे का? बेचाळीस हजार सातशे दोन कोटी रुपये आहे, जो एक्क्याऐंशी टक्के वाढ इंडिकेट करतोय. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जे मार्केटमध्ये करेक्शन आलं ना, या करेक्शनमध्ये रिटेलरनं छप्पर फाडके मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केले, स्वतःचे म्युच्युअल फंड ॲव्हरेज आउट केलेले आहेत आणि ज्या इन्व्हेस्टरला मार्केटमध्ये जी राईट अपॉर्च्युनिटी हवी होती ती राईट अपॉर्च्युनिटी या ठिकाणी जुलै महिन्यात इन्व्हेस्टरनी पकडलेली दिसून येते. इव्हन मित्रांनो, डेट म्युच्युअल फंडाचा जर विचार केला तर यामध्ये देखील जवळपास एक लाख कोटीचा इन्फ्लो जो आहे तो मार्केटमध्ये तुम्हाला आलेला दिसून येतो. मग मित्रांनो, हा डेटा जो आहे तो तुम्हाला काय इंडिकेट करतोय?
तर मार्केटमधला जो इन्फ्लो आहे तो वाढत आहे, मार्केटमधलं रिटेलरचं पार्टिसिपेशन वाढत आहे. यामुळे मित्रांनो येणाऱ्या दिवसामध्ये इंडियन इक्विटी मार्केटमध्ये जे काही मोठ्या प्रमाणात फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर सेलिंग करत आहेत, त्या सेलिंगला कुठं ना कुठे एक मर्यादा जी आहे ती मे बी पॉसिबल का होऊ शकते या ठिकाणी येऊ शकते. आणि हे जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आहेत त्यांचा जो मार्केटमध्ये सपोर्ट आहे, ते ज्या पद्धतीनं मार्केटमध्ये खरेदी करत आहेत, यानुसार मला वाटतं की निफ्टी इंडेक्स जो आहे तो आता काय आहे, एका बॉटमच्या जवळ आहे असं देखील आपण काय करू शकतो, म्हणू शकतो. मित्रांनो आता मार्केटचा बॉटम कधी बनणार हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खूप साऱ्या इन्व्हेस्टरच्या मनामध्ये एक शंका आहे, मार्केटचा बॉटम कधी बनणार. मित्रांनो इंडियन इक्विटी मार्केटचा जर हिस्टॉरिकल डेटा बघितला तर हे मार्केट कधी दीड दोन अडीच वर्ष निगेटिव्ह रिटर्न देत नाहीये. आता निफ्टीचा जर विचार केला तर पाठीमागच्या जवळपास एक वर्षापासून निफ्टीचे जे रिटर्न आहेत ना हे ऑलमोस्ट तुम्हाला निगेटिव्ह असलेले दिसून येतील. म्हणजे एका वर्षात कुठेही निफ्टी इंडेक्सनं पॉझिटिव्ह रिटर्न दिलेले नाहीत. मग अशी जर मार्केटची परिस्थिती असेल, एक वर्षामध्ये मार्केटनं जर बिलकुल तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्न दिले नसतील तर ह्या ठिकाणी आता मार्केट जे आहे ते बॉटमच्या जवळ पोहोचते असं आपण काय करू शकतो या ठिकाणी म्हणू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो मार्केटचा जर विचार केला विशेषतः ब्रॉडर मार्केटचा, तर मार्केटसाठी चोवीस हजार ही खूप इम्पॉर्टंट लेवल आहे. आणि मार्केट आता लास्ट वीकचा जो हाय होता निफ्टी इंडेक्सचा तो चोवीस हजार सातशे छत्तीस होता. चोवीस हजार सातशे छत्तीसच्या जर वरती निफ्टी इंडेक्स तुम्हाला क्लोज होताना दिसून आला तर एक तुम्ही म्हणू शकता एक शॉर्ट टर्मसाठी मार्केटनं बॉटम बनवलाय आणि इथून मार्केट जे आहे ते रिव्हर्सल करण्याचा प्रयत्न मे बी पॉसिबल करू शकतं. पण मित्रांनो तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, त्या मार्केटवर तुमचा व्ह्यू बुलिश असेल तर डेफिनेटली ऑलवेज हे मार्केट इन्व्हेस्टमेंटसाठी गुड आहे आणि ह्या मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटचा जरूर प्लॅन केला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, अजूनपर्यंत तुम्ही तुमची एस आय पी सुरू केली नसेल आणि ती जर सुरू करायची असेल तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावरती कधीही मेसेज करा, तुमची देखील एक एस आय पी सुरू करा आणि लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएशनची जी जर्नी सुरू आहे यामध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.